जालना शहरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट गाड्यांवर धडाकेबाज कारवाई. 4 ऑगस्ट रोजी जालना शहर वाहतूक यांनी कारवाई करत 62 बुलेट गाड्या जप्त करून त्यांचे सायलेन्सर काढून घेऊन त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली आहे. नुकतेच जाफराबाद येथून जालना शहर वाहतूक शाखेमध्ये रुजू झालेले पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनीही धडाकेबाज कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली असून सर्व स्तरावर त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये सदर बाजार पोलीस, कदीम जालना पोलीस, तालुका पोलीस तसेच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी ही संयुक्त कारवाई 2 तास राबवली आहे. या कारवाईमुळे जालन्यात बुलेटचा आवाज बंद झाल्याचे सध्या तरी दिसत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांच्यासह 7 अधिकारी तसेच 40 कर्मचारी यांनी केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
जालना शहरात बरेच दिवसापासून हे मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकाकडून प्राप्त होत होती. त्यासाठी आज जालनाची ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफनी मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाडियामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब 2 तासाची मोहीममध्ये 7 अधिकारी आणि 40 कर्मचारी सामील झाले आणि 62 अशी गाडिया त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे आणि त्याच्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे. कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी PI शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे. सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजन्सला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे PI साहेब घेणार आहे आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडले सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई.
सर, काय सांगणार आज या ठिकाणी आपण कारवाई केलेली आहे?
जालना शहरात बरेच दिवसापासून हे मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकाकडून प्राप्त होत होती.
त्यासाठी आज जालनाची ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफनी मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाडियामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब 2 तासाची मोहीममध्ये 7 अधिकारी आणि 40 कर्मचारी सामील झाले आणि 62 अशी गाडिया त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे आणि त्याच्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे. कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी PI शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे. सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजन्सला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे PI साहेब घेणार आहे आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडले सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल.
हिंदी में बताइए, आज यहाँ आपने कार्रवाई की है।
विदाऊट नंबर प्लेटच्या गाड्या पण भरपूर आपल्या शहरात ट्रॅव्हल करताय, त्याच्यावरती काही कारवाई करणार का?
त्याच्यावर नेहमी कारवाई सुरू असते, पण आमची नाकाबंदीमध्ये ती पण एक विशेष मोहीम आपण आठवड्यामध्ये ज्यावेळी हे करायचं त्यावेळी विदाऊट नंबर प्लेट आपण एक 100% मोहीम घेऊ. कारण आणि तसेच जो नंबर प्लेट फॅन्सी टाकतात, बऱ्याच वेळी नंबर छोटा लिहितात आणि काहीतरी स्वतःच्या पार्टीचं नाव, स्वतःच्या काही संघटनाचं नाव किंवा स्वतःच्या जातीचं नाव पण लिहितात बरेच वेळा. ते फार चुकीचं आहे. त्याच्यावर पण फॅन्सी नंबर प्लेट कारवाई केली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.